न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहर पोलिसांनी अवैध शस्त्रांविरोधात मोठी मोहीम उघडली असून 2 दिवसांपूर्वी श्रीरामपूरमध्ये 3 गावठी पिस्तूल जप्त केल्यानंतर आता पुन्हा एकदा मोठी कारवाई करत पोलिसांनी 5 बेकायदेशीर तलवारींसह एका आरोपीला जेरबंद केलाय. पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे शहरात अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. शहरातील वार्ड नंबर 2 परिसरात पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून गुलाब नबी अनवर शेख या 20 वर्षीय युवकाला बेकायदेशीररित्या तलवारी बाळगल्याप्रकरणी ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 3000 रुपये किमतीच्या 5 तलवारी हस्तगत करण्यात आल्या आहेत. तलवारी जप्त करत शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर वचक निर्माण करण्यात आलाय. आरोपी गुलाब नबी शेख याच्या विरोधात shrirampur शहर police ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती police निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की एक इसम काजीबाबा रोड वॉर्ड नंबर 2च्या मागील बाजूमध्ये त्याच्या आजोबांच्या घरामध्ये तलवारी विक्रीसाठी घेऊन आलेल्या असून त्या तिथे त्यांनी ठेवलेल्या आहेत म्हणून. त्यावरून आम्ही आमच्या शोध पथकाला कारवाई करण्याबाबत आदेशित केले असता इसम नामे गुलाब नबी अनवर शेख, राहणार काजीबाबा रोड दर्गाच्या पाठीमागे, वॉर्ड नंबर 2 shrirampur यांनी त्याच्या आजोबांच्या घरांमध्ये 5 तलवारी तिथे लपवून ठेवलेल्या होत्या. सर्व तलवारी त्यांनी विक्रीसाठी आणल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. त्यावरून सदर इसमाविरुद्ध शस्त्र अधिनियम कलम 4, 7, 25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे हत्यार त्याने कुठून आणले आणि ते कुणाला विक्री करणार होता याबाबत अधिक तपास करून पुढील कार्यवाही करण्यात येईल.
शहर पोलिसांच्या या सलग आणि मोठ्या कारवाईमुळे गुन्हेगारी कृत्यांसाठी अवैध शस्त्रांचा वापर करू पाहणाऱ्यांना मोठा धक्का बसलाय. शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी police आता अधिक आक्रमक झाले असल्याचे या कारवाईतून स्पष्ट झालंय. सदरची कारवाई police अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर police अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय police अधिकारी जयदत्त भवर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली shrirampur शहर police ठाण्याचे police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या पथकातील सहाय्यक police उपनिरीक्षक समाधान सोळंके, सहाय्यक फौजदार Suryavanshi, police head constable Prasad Salve, police Naik Sandeep Darandale, police constable Sambhaji Kharat, Sampat Bade, Machhindra Katkhade, Ajit Patare, Dhananjay Waghmare, Ravindra Shinde, Sachin Dukale, Balasaheb Giri आणि महिला police कॉन्स्टेबल उज्ज्वला मुसमाडे यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rajendra Tribhuvan हे करीत आहेत. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.